नमस्कार, B ten News मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. बेडग येथे मराठा उच्च शिक्षित व सर्व समाज वधूवर पालक परिचय भव्य मेळाव्याचे आयोजन महाराष्ट्र वधूवर सूचक संघटना महाराष्ट्र राज्य व श्री बापूसो दत्तू बुरशे जाधव युवा मंच यांचे संयुक्त विद्यमानाने रविवार दिनांक पाच जानेवारी रोजी शुभारंभ कार्यालय येथे आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे महाराष्ट्र वधूवर सूचक संघटनेचे अध्यक्ष पंजाबराव पवार व कार्यक्रमाचे उद्घाटक सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व मिरज दुय्यम बाजार समितीचे सभापती बापूसो दत्तू बुरसे असणार आहेत. तसेच प्रमुख मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. या मेळाव्यातून युवक युवतींना लग्नासाठी योग्य जोडीदार निवडण्याची संधी मिळणार आहे. या मेळाव्याचे आयोजन गजानन वधूवर सूचक केंद्र सातारा, श्री स्वामी समर्थ वधूवर सूचक केंद्र बेडग, प्रथमा वधूवर केंद्र सूचक पुणे, श्रद्धा वधूवर सूचक केंद्र शिगाव यांनी केले आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. महाराष्ट्र वधूवर सूचक संघटना महाराष्ट्र राज्य व मान्य श्री बापूसो बुरशे जाधव दादा विचारमंच बेडग यांच्या संयुक्त विद्यमानाने प्रथम विधवा विधुर घटस्फोटित मराठा समाज व प्रथम विधवा विधुर घटस्फोटित सर्व समाज वधूवर पालक परिचय मेळाव्याचे आयोजन केलेलं आहे. यामध्ये मेळाव्याचे उद्देश लवकर मुलामुलींचे लग्न जुळावे, योग्य त्या पद्धतीचं स्थळ त्यांना मिळावं, त्यांचा सुखाचा संसार व्हावा, ह्यासाठी हा केलेला एक उपक्रम आहे. तरी ह्या उपक्रमाला सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील जास्तीत जास्त वधूवर सूचक पालक यांनी उपस्थिती दाखवावी एवढी मी कळकळीची विनंती करतोय. आणि मेळाव्याचे ठिकाण आहे शुभारंभ मंगल कार्यालय, एम ई सी बी जवळ बेडग, तालुका मिरज. आणि दुपारी सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत प्रथम विधवा विधुर घटस्फोटित मराठा समाज व दुपारी दोन ते पाच प्रथम विधवा विधुर घटस्फोटित सर्व समाज असं आयोजन केलेलं आहे. आणि त्याचे दिनांक आहे पाच एक एकोण दोन हजार पंचवीस असे ह्या मेळाव्याचं नियोजन आहे. तर जास्तीत जास्त अनेक वेळेस सर्वांना विनंती करतोय की मेळाव्याला जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा. श्री स्वामी समर्थ.